नाही दादा, बरोबर आहे हे सगळे विषय असले, पण कुठेतरी विषय असा येतो आहे की कुठेतरी 20.
नाही, प्रश्न सकारात्मक निर्णयांचा नाहीये, त्याचं स्वागतच आहे. मात्र तुम्ही हिंदीबाबत जो निर्णय घेतलेला आहे त्यामुळे मोठा संभ्रम हा निर्माण झालाय. आज शाळा सुरू झालेली आहे. आता जर दुसऱ्या भाषांचे जर विषय निवडले तर त्यासाठी ऑनलाईन प्रशिक्षण कसं दिलं जाईल? कारण तुम्ही कधीपर्यंत या ऑनलाईन शिक्षणाची सुविधा पुरवणार?
आणि अगदी गुणवत्तेचा सुद्धा मुद्दा आहे.
ग्रामीण भागांमध्ये, दुर्गम भागांमध्ये आजही शिक्षक पटसंख्येचा प्रश्न सुटलेला नाहीये. अशा वेळी ऑनलाईन शिक्षण देण्याला किती वेळ लागू शकतो? त्यासाठी तुम्ही काय निर्णय घेतलेले, काय तरतूद केलेली आहे?
निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टींचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं जाईल. साधारणपणे आपण पाहतो की इयत्ता पहिलीमध्ये तर आपण जे काही शिक्षण देतो ते तर म्हणजे बोलणं, चित्र काढणं या माध्यमातून देत असतो. ते शब्द, ते चित्र काढून आपण लहान मुलांना शिकवतो.
पण दादा, दुसरं तुम्ही काही चांगल्या सकारात्मक गोष्टी जरी सांगितल्या तरी त्या
केंद्राचा दबाव आहे, त्याच्यामुळे हिंदी सक्ती करण्याचा प्रयत्न सरकारकडनं केला जातोय.
तुम्ही केंद्राचं जर शासन निर्णय बुकलेट बघितलं, त्याच्यामध्ये त्यांनी आहे का ते बोलवा, तुम्हाला ते बुकलेट दाखवतो. त्याच्यामध्ये कुठेही अमुक भाषा घ्या असं बंधनकारक कुठेही नाही. तुम्हाला मी ते पुस्तिका दाखवतो.
साहेब, पण मराठीचं हिंदीकरण होतंय असं वाटतंय का?
दादा, पण प्रश्न असा येतो याच्यामध्ये की एकूणच
मराठीचं हिंदीकरण केलं जात आहे आणि हे सगळं जाणीवपूर्वक होत आहे.
नाही.
माझी आपल्याला विनंती आहे, इतर सर्व माध्यमांमध्ये मराठी बंधनकारक करतो आहोत आपण, हा विषय आम्ही हायलाइट का नाही करत?